महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
karnataka त मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री dkshivakumar यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन एकीचं प्रदर्शन केलं असलं तरी karnataka तल्या congress सरकारवरचं संकट टळलं असं म्हणता येत नाही. काँग्रेसचे दिल्लीतील नेतृत्व दुबळं झाल्यामुळे राज्यातील नेते कशी मुजोरी करतात हे राजस्थाननंतर karnataka तही पाहायला मिळत आहे आणि काँग्रेसचं नेतृत्व नेहमीप्रमाणे वेळ काढूपणा करीत आहे. karnataka त गेले काही दिवस सुरू असलेल्या या सत्ता संघर्षासंदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. karnataka त मुख्यमंत्री पदावरून सत्ताधारी काँग्रेसमध्ये गेले काही दिवस तणावाचं वातावरण आहे. 20 मे 2023 रोजी सिद्धरामय्या यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याला 2.5 वर्ष उलटून गेले. karnataka त भाजपचे आव्हान परतवून काँग्रेसनं सत्ता मिळवली तेव्हा dkshivakumar यांच्यासारखा आक्रमक नेता मुख्यमंत्री होईल अशीच अनेकांची अटकळ होती, पण सिद्धरामय्या यांनी बाजी मारली. त्यावेळी म्हणे dkshivakumar यांना 2.5 वर्षानंतर मुख्यमंत्रीपद देण्याचं वचन congress नेतृत्वानं दिलं होतं. dkshivakumar हे आक्रमक असले तरी निष्ठावान काँग्रेसवाले आहेत, त्यामुळं त्यांनी पक्षश्रेष्ठींचा तो निर्णय मान्य केला. karnataka सरकार कोणत्याही अडचणीशिवाय काम करीत राहिलं. बघता बघता 2.5 वर्ष निघून गेली आणि karnataka तल्या नेतृत्व बदलाच्या चर्चेनं वेग घेतला. आपल्याला आठवत असेल की राजस्थानात सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. काँग्रेसची सत्ता आली तेव्हा sachinpilot यांना असेच 2.5 वर्षानंतर मुख्यमंत्री करण्याचे आश्वासन दिले होते आणि त्यांना शांत करण्यात आलं होतं. परंतु 2.5 वर्ष उलटून गेल्यानंतर congress नेतृत्वानं शब्द पाळला नाही. अशोक गेहलोत यांच्यापुढे काँग्रेसचं नेतृत्व हतबल ठरलं. म्हणजे काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत गेहलोत हे काँग्रेसच्या अध्यक्षपदाचे उमेदवार होते, पण मुख्यमंत्रीपद सोडावं लागणार म्हणून त्यांनी अध्यक्षपदाची निवडणूक लढवणंही टाळलं, कारण त्यांच्यासाठी राजस्थानचं मुख्यमंत्रीपदच अधिक महत्त्वाचं होतं. राहुल आणि प्रियांका गांधी यांना त्यांच्या पुढं नमतं घ्यावं लागलं. त्याचीच पुनरावृत्ती karnataka त होताना दिसते. 2.5 वर्षानंतर dkshivakumar यांचा गट सक्रिय झालेला आहे. म्हणजे 2.5 वर्षानंतर dkshivakumar यांना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन दिल्याची चर्चा होती, पण त्याला काही अधिकृतता नव्हती. त्यामुळं तथ्य किती त्यात आणि चर्चा किती याबद्दल साशंकता होती. मात्र dkshivakumar यांनी त्या संदर्भातला सस्पेन्स दूर केलाय. आपल्या कनकपुरा या मतदारसंघात पत्रकारांशी बोलताना त्यांनी पहिल्यांदाच सांगून टाकलं की मुख्यमंत्री पदाबाबत 5 ते 6 congress नेत्यांच्या उपस्थितीत एक गुप्त करार झाला होता. पण हा करार काय होता हे सांगण्यास त्यांनी नकार दिला, कारण हे जाहीर केलं तर त्याचा फटका पक्षाला बसेल आणि पक्षाच्या प्रतिमेवरही त्याचा परिणाम होईल असं त्यांचं म्हणणं होतं. दरम्यान dkshivakumar यांच्या समर्थकांनी दिल्लीत जाऊन मोर्चेबांधणी सुरू केली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी देखील दिल्लीमध्ये congress नेतृत्वाला तिथं जाऊन गाठीभेटी घेतल्या आणि congress नेतृत्वानं हा सगळा गोंधळ संपवण्यासाठी लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं सिद्धरामय्या यांनी आवाहन केलं. आता प्रश्न असा उपस्थित झालेला आहे की गुप्त करार नेमका कशाबद्दल होता आणि तो जाहीर केला तर फटका त्याचा पक्षाला बसण्याजोगं त्यात काय होतं? मुळात dkshivakumar यांनी असा काही गुप्त करार झालेला होता हे सांगून पक्षाला आणखी अडचणीत तर आणलेलं नाही ना, असं सुद्धा बोललं जात आहे. dkshivakumar यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं होतं की मी कधीच मला मुख्यमंत्री करा असं म्हटलेलं नाही. 5-6 नेत्यांच्या उपस्थितीत एक गुप्त करार झाला होता. मला ते सार्वजनिकपणे सांगायचं नाही, कारण त्यामुळे पक्ष कमकुवत होईल. पक्ष आहे म्हणून आपण आहोत. मात्र हा करार नेमका कधी झाला आणि त्यावेळी कोणते नेते उपस्थित होते याबाबत शिवकुमार यांनी काहीही सांगितलेलं नाही. राजकीय जाणकारांच्या माहितीनुसार हा गुप्त करार मार्च 2023 मध्ये दिल्लीत झालेला होता. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी हा करार झाला. त्या बैठकीला खरगे यांच्याशिवाय सिद्धरामय्या, शिवकुमार, के.सी. वेणुगोपाल आणि रणदीप सुरजेवाला उपस्थित होते. सूत्रांचं म्हणणं आहे की या करारानुसार 2.5 वर्षानंतर सिद्धरामय्या यांच्या जागी शिवकुमार मुख्यमंत्री होतील असा शब्द दिला गेला होता. पण त्याची अधिकृत घोषणा कधीही झाली नाही किंवा ते कुणी जाहीरपणे सांगितलं नाही. आता या सगळ्या घडामोडीत सुरुवातीला एकूण असं काही घडलंच नाही, असं काही होणार नाही असं सांगणाऱ्या सिद्धरामय्यांचा सूरही थोडासा बदललाय, थोडासा नरम झालाय. म्हणजे काही महिन्यापासून सिद्धरामय्या आपण 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणार असं छातीठोकपणे सांगत होते. पण 22 नोव्हेंबरला त्यांची खरगे यांच्याशी भेट झाली आणि त्यांचा सूर अचानक बदलला. बेंगळुरूमध्ये त्यांनी सांगितलं की दिल्लीला जे जात आहेत आमदार त्यांना जाऊ द्या, मी ही त्यांचं म्हणणं जाणून घेतो, पण अंतिम निर्णय जो काय आहे तो पक्षश्रेष्ठी घेतील, तो निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो आणि पक्षश्रेष्ठींनी सांगितलं तर मी यापुढेही पदावर राहील. संविधान दिनाच्या दिवशी मल्लिकार्जुन खरगे बेंगळुरूमध्ये आले होते, तेव्हा पत्रकारांनी त्यांनाही या सूचनावर विचारलं होतं, पण त्यांनी थेट बोलणं टाळलेलं होतं. सार्वजनिक कार्यक्रमात बोलला जावा असा हा विषय नसल्याचं खरगे म्हणाले होते त्यावेळी.
आता या सगळ्या गोंधळात सिद्धरामय्या गटाचं म्हणणं आहे की कसलाही गुप्त करार झाला नव्हता, लिखितही नाही आणि तोंडी सुद्धा नाही. आणि शिवकुमार गटाचं तर मत आहे की करार झाला होता आणि तो पाळण्याची आता वेळ आली आहे. शिवकुमार यांचे समर्थक उघड संघर्ष करू इच्छित नाहीत, पण त्यांच्याकडे मोठ्या संख्येनं आमदारांचा पाठिंबा आहे असं सांगितलं जातं. त्यांच्या मते बंडाची परिस्थिती निर्माण होणार नाही, कारण dkshivakumar हे गांधी परिवाराचे निष्ठावान आहेत. दरम्यान शिवकुमार गटातले अनेक मंत्री आणि आमदारांनी गेल्या काही दिवसात दिल्लीत जाऊन राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या भेटी घेतल्या. त्याचवेळी सिद्धरामय्यांचा गटही पक्ष नेतृत्वाला सांगत होता की सरकार चांगलं काम करतंय, त्यामुळे 2028च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी karnataka त नेतृत्व बदलाची गरज नाही. आता बेंगळुरूपासून दिल्लीपर्यंतच्या या हालचालींच्यामुळे karnataka काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदावरून सुरू झालेली ही चढाओढ एकदम उघडपणे समोर आली. म्हणजे राष्ट्रीय माध्यमांच्यामधून गेल्या काही दिवसात karnataka त जणू काय आता सरकार उद्या कोसळणार आहे की परवा कोसळणार आहे की रात्री कोसळणार आहे याच्या संदर्भातल्या चर्चा सतत ऐकायला मिळतात. म्हणजे महाराष्ट्रात इथं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यात एवढा मोठा संघर्ष, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण त्याची दखल राष्ट्रीय माध्यमांना घ्यावीशी वाटत नाही. मात्र karnataka तल्या संघर्षाबद्दल मात्र तिथं राष्ट्रीय माध्यम फार म्हणजे उत्साहाने चर्चा करताना दिसत आहेत. आता या सगळ्याच्या निमित्तानं dkshivakumar यांनी 2.5 वर्षांचा गुप्त करार चव्हाट्यावर आणलाय. त्यामुळं काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेतृत्वाचा वेळ काढूपणा आणि कच खाऊपणाही पुन्हा एकदा समोर आलेला आहे. नेतृत्व बदलाच्या संदर्भात चर्चांना उधाण आला असतानाच मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री dkshivakumar यांची भेट झाली. म्हणजे त्यांनी एकत्रित नाश्ता केला, त्यानंतर एकत्रित पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला. आपल्या दोघांच्यामध्ये कोणतेही मतभेद नाहीत, मात्र आम्ही अंतिम निर्णयाची जबाबदारी congress पक्षश्रेष्ठींच्यावर सोपवली असं त्यांनी कॅमेऱ्यासमोर सांगितलं आणि हसत हसत आपल्या दोघांच्यातल्या एकीचं दर्शनही घडवलं. भूतकाळात हे आमच्यात मतभेद नव्हते आणि पुढेही होणार नाहीत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पण जर सगळं काही ठीक असेल तर हा संपूर्ण वाद निर्माण कसा झाला आणि निर्णय पक्षश्रेष्ठींच्यावर का सोपवला जात आहे असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित केला जातोय. या पाठीमागचं कारण असं सांगितलं जातं की परिस्थिती गोंधळाची बनत चालल्यामुळे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी मुख्यमंत्री dkshivakumar यांना शनिवारी सकाळच्या नाश्त्यासाठी बोलावलं. पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसारच ही बैठक झाल्याचं सांगण्यात येतं. काँग्रेसनं सिद्धरामय्या यांना त्या संदर्भात पुढाकार घेण्यास सांगितलेलं होतं. या व्यतिरिक्त काँग्रेसनं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आमदारांनाही सांगितलं की सार्वजनिक ठिकाणी सत्तांतरासंदर्भात, नेतृत्व बदलासंदर्भात कोणतीही वक्तव्य करू नका. सूत्रांच्या म्हणण्यानुसार 1 डिसेंबरपासून संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. karnataka विधानसभेचं अधिवेशन हे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर congress नेतृत्वाकडून सावधपणे पावले टाकली जात आहेत. खूप विचार करून आणि योग्य वेळ पाहून निर्णय घेतला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. बघूया काँग्रेसचं नेतृत्व dkshivakumar यांना दिलेला शब्द पाळतंय की त्यांनाही sachinpilot यांच्यासारखं वाऱ्यावर सोडून दिलं जातंय ते. धन्यवाद.